गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी बनवत आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी श्रीखंड बनवण्यासाठी दही घेतलेलं आहे. सुती कपड्यामध्ये बांधून घ्यायचं. श्रीखंड बांधण्यासाठी कधीही पांढऱ्या कलरचाच कापड घ्यायचा, जेणेकरून दह्याला कुठलाही रंग लागणार नाही. अशा प्रकारे घट्टसर बांधून घ्यायचं. त्याच्यावर प्लेट झाकायची आणि वजनी एखादी वस्तू ठेवायचं. 7-8 तासासाठी असंच आपण झाकून ठेवून देऊ. सर्वात आधी आपल्याला श्रीखंड बनवायचं आहे. गुढीपाडव्याला श्रीखंड बनवलाच जातो हमखास. तर त्यासाठी आपण जे बांधून ठेवलेलं दही आहे ते एका चाळणीमध्ये काढून घेऊ. असा आपला दह्याचा चक्का तयार झालेला आहे. दह्याचा चक्का मोजून घेऊ. एकूण 1.5 कप दह्याचा चक्का तयार झालेला आहे. दह्याचा चक्का चाळणीवरती टाकून असं चाळून घेऊ. ही स्टेप अत्यंत गरजेचं आहे. असं केल्यानं दह्याची एकही गुठळी राहत नाही आणि स्मूथ असं आपलं श्रीखंडासाठी मिश्रण तयार होते. तर ह्या पद्धतीने आपण पूर्ण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. 1.5 कप दह्याचा चक्का तयार झालेला होता. त्यासाठी मी 0.75 कप पिठी साखर घेत आहे. आम्हाला खूप कमी गोड लागतं, त्यासाठी मी 0.75 कप साखर घेत आहे. तुम्ही 1.5 कपाला 1.5 कपच पिठी साखर घेऊ शकता. 10-12 केशरच्या काड्या मी दुधामध्ये भिजत घातलेल्या होत्या, गरम दुधामध्ये भिजत घातलेल्या होत्या, ते टाकून घेऊ आणि एकसारखं फिरवून घेऊ. 1 चमचा विलायचीची पूड घातलेली आहे, पिस्त्याचे काप घातलेले आहे. हे मिश्रण परत एकदा छान असं मिक्स करून घेऊ. श्रीखंड बनवण्यासाठी केशर वापरल्यामुळे श्रीखंडाला खूप सुंदर असा ओरिजिनल कलर आलेला आहे. तयार झालेलं श्रीखंड आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आता भजे बनवायचे आहेत. भजे बनवण्यासाठी 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, 3 चमच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सगळं मिश्रण चांगलं हाताने मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा धने पावडर, लाल तिखट 1 चमचा, कढीपत्त्याचे 5-6 पाने, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, बारीक चिरलेले कांद्याचे पात घालायचे आहेत आणि हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचं पीठ भिजवताना अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. सगळं मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा अद्रक, आलं, लसण, हिरवी मिरचीचा पेस्ट घेतलेला आहे, ते चांगलं असं मिक्स करून घेऊ.
आणि परत अर्धा ग्लास पाणी टाकून मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. परत अर्धा ग्लास पाणी टाकली आहे आणि या पद्धतीने पूर्ण मिश्रण ज्याचं सर्व मिश्रण ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊ. बनवण्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालू. हातावरती अर्धा चमचा ओवा असा चोळून घालायचा. पुरीला खूप छान अशी चव येते. हे सगळं मिश्रण हाताने मिक्स करून घेऊ. गव्हाचं पीठ भिजवताना आपण रोजच्या पोळ्यासाठी जशा पद्धतीने आपण पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पुऱ्या बनवण्यासाठी रवा घातल्यामुळे पीठ असं फुलून येते, त्यामुळे पीठ थोडंसं असं घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूर्ण पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं तेल लावून घेऊ आणि 10 ते 15 मिनटासाठी आपल्याला हे पीठ झाकून बाजूला ठेवून देऊ. मसाला भात बनवण्यासाठी इथे मी बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहे. 1 कप बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून 10 ते 15 मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवून देऊ. आता भाजी बनवून घ्यायची आहे. भाजी बनवण्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून चांगलं तडतडल्यावरती कांद्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले होते ते टाकून घेऊ आणि चांगलं असं परतवून घेऊ. कांद्याच्या पातीचा थोडासा कलर बदलला की आपण आलं, लसण, अद्रक, जिरं याचं पेस्ट करून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ आणि मिनिटभर परतवून घेऊ. अर्धा चमचा हळद घालायचा आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. हे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे कलर येण्यासाठी. 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. हे परत सगळं मिश्रण एकदा मिक्स करून घेऊ. 1 चमचा बेसन घेतलेला आहे. बेसन थोडंसं भाजून घेऊ. बेसन घातल्याने रश्श्याला छान दाटसरपणा येतो. एक बारीक चिरलेला टोमॅटो कापून घेतलेला आहे ते टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकदा छान असं मिक्स करून घेऊ आणि मिनिटभर झाकून घेऊ. झाकून ठेवल्यानंतर आपण झाकण उघडून घेऊ आणि थोडंसं फिरवून घेऊ आणि त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली 1 वाटी मेथी घालणार आहोत. मेथीला छान असं बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. मिनिटभर परतवून घेऊ. 2 मिनिट भाजीची चांगली वाफ काढून घेऊ. वाफ काढल्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने भाजीला खूप छान असा कलर येतो. मिनिटभर परतवून घेऊ. भाजीला चांगलं मिनिटभर परतवल्यानंतर 2 मिनिटांसाठी भाजीची वाफ काढून घेऊ. 2 मिनिटांनंतर इथे मी उकडलेले 3 बटाटे घालत आहे. परत चांगलं मिक्स करून घेऊ.
2 ते 3 मिनिट भाजीला झाकून ठेवू. 2 ते 3 मिनिटांनंतर गरम पाणी घालायचं आहे. किती पातळ आणि जाडसर रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे आणि गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्याने भाजीला खूप छान असा कलर येतो आणि 2 ते 3 मिनिट वाफ काढून घेऊ. बटाटा आणि मेथीची भाजी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून मिनिटभर परतवून घेऊ. 3 ते 4 मिनिटात भाजी बनून तयार होते. खूप छान असा भाजीला कलर आलेला आहे. मसाला भात बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर एक तेजपत्ता, अर्ध स्टार फूल, दालचिनी, लवंग, विलायची, मिरे, जिरे टाकून चांगलं तडतडू द्यायचं. 4-5 कढीपत्त्याचे पाने, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत फिरवून घेऊ आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेले होते त्याचा पेस्ट 1 चम्मच टाकून घेऊ आणि फिरवून घेऊ. आता बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचा गरम मसाला. हे सगळं मिश्रण आपण फिरवून घेऊ. एक मीडियम आकाराचा टोमॅटो तो फिरवून घेऊ. थोडासा टोमॅटो नरम झाला की आपल्याला मिश्रणामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या आहे. भाज्यांमध्ये लाल भोपळा, शिमला मिरची, तोंडली, चवळीच्या शेंगा हे सगळं मिश्रण एकदा चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटासाठी वाफ काढून घेऊ. 2 मिनिटानंतर झाकण काढून 1 कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिश्रण पूर्ण मिक्स करून परत 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवून घ्यायचं आहे. आता आपले तांदूळ पण भिजलेले आहेत, भाज्या पण थोड्याशा चांगल्या अर्ध्या कच्च्या शिजलेल्या आहेत आणि ते भिजवलेले तांदूळ होते ते टाकून घेऊ आणि मिश्रण परत एकदा चांगलं चमच्याने मिक्स करून घेऊ. मसाला भात बनवण्यासाठी तुम्ही आपल्या आवडीच्या भाज्या टाकू शकता. हे सगळं मिश्रण चांगलं एकदा मिक्स झाल्यानंतर सर्व मिश्रण चांगलं एकदा मिक्स करून घेतल्यानंतर गरम पाणी घालून घ्यायचं आहे. 1 कप तांदळासाठी 2 कप गरम पाणी घेतलेलं आहे आणि भाज्या शिजवताना 1 कप पाणी टाकलेलं होतं. एकूण आपण 3 कप पाणी घातलेलं आहे. 3 ते 4 मिनिटानंतर बऱ्यापैकी भात शिजलेला आहे. परत 2 ते 3 मिनिट वाफ काढून घेऊ. भात शिजते तोपर्यंत दह्याची कढी बनवायची आहे. दह्याची कढी बनवण्यासाठी 2 वाटी इथे मी दही घेतलेला आहे. एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि गरम पाणी टाकून हे सगळं मिश्रण रवीने छान असं मिक्स करून घेऊ. या पद्धतीने रवीने चांगलंसं फेटून घेतलेलं आहे. अर्धा कप पाणी घालून रवी चांगली धुवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला मसाला भात शिजलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून बाजूला काढून घेऊ. आता कढी बनवण्यासाठी इथे मी 2 चमचा तूप घेत आहे. तुम्ही तेल वापरला तरीही चालेल. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हे दोन्ही चांगलं तडतडले की 2-3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. 4-5 कढीपत्त्याचे पाने, चवीनुसार मीठ घालायचं आणि चमच्याने हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि जे आपण दही चांगलं फेटून घेतलेले होते ते कढईमध्ये घालून घेऊ आणि हे सगळं मिश्रण चमच्याने एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. परत 1 कप गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता कढीमध्ये 1 चमचा साखर घालून घेऊ, थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि चमच्याने चांगले मिक्स करून घेऊ. मसाला भात पण मस्त तयार झालेला आहे. आपण जे भज्यासाठी पीठ भिजवून ठेवलेले होते त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला पालक घालून मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेऊ. कढीला पण छान अशी उकळी आलेली आहे. कढी आता आपण बाजूला काढून घेऊ आणि भज्याची तयारी करू. भजे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं असं गरम झालं की भजे सोडून घ्यायचे आहेत. भजे तळण्यासाठी गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण भजे तळून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि बाकीचे भजे तळून घेऊ. आता पुरी तळण्यासाठी आपण पुऱ्या लाटून घ्यायचे आहे. मी इथे थोडंसं तांदळाचं पीठ लावून पुरी अशा प्रकारे लाटून घेत आहे. अशा प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्या तयार करून घेऊ आणि तेल छान असं कडकडीत गरम झालं की तेलामध्ये पुरी सोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. दुसरी पण पुरी आपण तळून घेऊ. खूप छान अशा पुऱ्या आपल्या टम्म फुगलेल्या आहेत. पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खूप मस्त अशा टम्म फुगल्या पुऱ्या. आता कोशिंबीर बनवून घ्यायची आहे. कोशिंबीर बनवण्यासाठी 2 काकड्या मीडियम आकाराच्या त्याच्या साल काढून किसून घेतलेले आहे. 2 टेबलस्पून दही घेतलेलं आहे. कोशिंबीरला चांगली चव येण्यासाठी अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घालून सगळं मिश्रण छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तडका देण्यासाठी तेल गरम करून घेतलं. अर्धा चम्मच मोहरी घातलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या टाकून छान मिश्रण असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे संपूर्ण गुढीपाडव्याची थाळी आपण सजवून घेतलेली आहे, तयार केलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.